दूध या पदार्थाला आपल्या देशात फार महत्त्वाचं मानलं जातं, कारण हे प्यायल्याने शरीराचं पोषण होतं. असाच अजून एक दूधजन्य पदार्थ देखील तितकाच महत्त्वाचा मानला जातो, तो म्हणजे दही. दह्यात पोषक मूल्य तर आहेतच, पण त्याचबरोबर दह्याचा वापर धार्मिक विधींमध्ये देखील केला जातो, जसं की तीर्थप्रसादामध्ये इत्यादी. इतकंच नव्हे तर कोणत्याही महत्त्वाच्या कामाला, परीक्षेला जाण्यापूर्वी दही साखर खाणं शुभ मानलं जातं, कारण दही हे ऊर्जेचं मुख्य स्रोत आहे. आंबवून घट्ट केलेल्या दुधाला दही म्हटलं जातं. दुधापासून दही तयार करण्यासाठी दुधात आंबट पदार्थाचे काही थेंब घातले जातात, ज्याला विरजण असं म्हटलं जातं. दही बनवण्याकरिता ज्या भांड्यात दही जमवायचं असेल त्या भांड्याला आतून दह्याचा लेप लावला जातो. त्यानंतर त्या भांड्यात कोमट दूध ओतलं जातं व हे मिश्रण चांगलं ढवळून एक जीव केलं जातं. हे भांडं न हलवता उबदार जागेत ठेवल्यावर सात ते आठ तासात त्या दुधाचं दह्यात रूपांतर होतं. दुधापासून दही बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये लॅक्टोबॅसिलस नावाच्या बॅक्टेरियाचा मोठा वाटा असतो. मित्रांनो, कोमट दुधामध्ये थोडंसं दही टाकलं जातं तेव्हा दह्यातील लॅक्टोबॅसिलस जीवाणूंची वाढ होत जाते आणि दुधाचं दह्यात परिवर्तन होतं. या प्रक्रियेला फर्मेंटेशन असं म्हटलं जातं. हे जीवाणू दुधातील लॅक्टोजिन नावाच्या साखरेचं लॅक्टिक ॲसिड या आम्लधर्मी पदार्थामध्ये रूपांतर करतं. हे तयार झालेलं लॅक्टिक ॲसिड दुधातील केझिन नावाच्या ग्लोब्युलर प्रोटीनवर काम करतं. या प्रक्रियेमुळे कॉम्प्लेक्स प्रोटीनचं रूपांतर फायब्रस सिंपल चेन प्रोटीन मध्ये होतं आणि दुधाचं रूपांतर दह्यामध्ये होतं.